पॅरिस ऑलिम्पिक: रेल्वेचे स्वप्नील कुसाळेला कांस्यपदक. रेल्वेचे स्वप्नील कुसाळेला कांस्यपदक. पन्नास मीटर रायफल शूटिंगमध्ये कामगिरी. रेल्वेचे स्वप्नील कुसाळे पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये पन्नास मीटर रायफल शूटिंग नेमबाजी स्पर्धेत तृतीय क्रमांकासह कांस्य पदक मिळवून रेल्वेसह भारताचे नाव उंचावले. ही उल्लेखनीय कामगिरी भारताचे पन्नास मीटर रायफल तीन पोझिशनमध्ये पहिले ऑलिम्पिक पदक आणि पॅरिस ऑलिम्पिक खेळाडूंमधील नेमबाजीतील देशाचे तिसरे पदक आहे. या यशामुळे भारताच्या पदक तालिकेतच भर पडली असे नव्हे, तर भारतीय नेमबाजी खेळातील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून स्वप्नीलची ओळख बनली आहे. त्याचे यश अनेक वर्षांच्या समर्पण आणि प्रशिक्षणानंतर आले आहे, ज्यामुळे तो देशातील महत्त्वाकांक्षी खेळाडूंसाठी एक आदर्श बनला आहे. भारतीय रेल्वेने नेहमीच खेळाडूंना प्रोत्साहन दिले आहे. खेळाडूंना सरावासाठी कामाच्या व्यापातून मजबूत आणि अत्याधुनिक क्रीडा पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. स्वप्नील कुसाळेच्या या यशाबद्दल भारतीय रेल्वेसाठी अभिमानास्पद आणि कौतुकास्पद बाब असून त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. त्यांच्या समर्पण आणि मेहनतीमुळे भारतीय रेल्वे आणि देशाला मोठा सन्मान मिळाला आहे.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.